शब्द नाही, भावना बोलल्या! पंढरीत मूकबधिर विद्यार्थ्यांची विसर्जन मिरवणूक आनंदात पार. माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्याकडून रापा काटेकर यांचे कौतुक. पंढरपूर प्रतिनिधी. गणेशोत्सव हा भक्ती, संस्कृती आणि एकतेचा उत्सव मानला जातो आणि यंदाच्या गणेश विसर्जन मिरवणुकीत पंढरपूरकरांनी एक आगळा वेगळा आणि मनाला भावणारा अनुभव घेतला. स्वर्गीय सुधाकरपंत परिचारक यांच्या आशीर्वादाने, माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या मार्गदर्शनाखाली आणि चेअरमन रापा काटेकर यांच्या संकल्पनेतून मूकबधिर विद्यार्थ्यांसाठी विशेष गणेश विसर्जन मिरवणूक आयोजित करण्यात आली. या मिरवणुकीने उपस्थितांच्या मनाला चटका लावला आणि डोळ्यात पाणी आणलं. पंढरपूर येथील श्री गणेश रुग्णसेवा मित्रमंडळ पंढरपूर संचलित निवासी मूकबधिर विद्यालय व मतिमंद विद्यालयाच्या वतीने भव्य गणेश विसर्जन मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले. या मिरवणुकीत विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांद्वारे उपस्थितांची मने जिंकली. या मिरवणुकीचे विशेष आकर्षण ठरले लेझिम पथकाचे सादरीकरण. तसेच व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, फेसबुकसारख्या सोशल मीडियामुळे लहान मुलावर होणारे दुष्परिणाम या विषयावर सादर करण्यात आलेले प्रबोधनपर नाटक. विद्यार्थ्यांनी आपल्या अभिनय कौशल्यातून आधुनिक तंत्रज्ञानाचा अतिरेकी वापर कसा हानिकारक ठरतो हे प्रभावीपणे सादर केले. प्रेक्षकांनी याला भरभरून प्रतिसाद दिला. या उपक्रमाचे पुढाकार चेअरमन रापा कटेकर यांनी घेतला होता. त्यांनी मिरवणुकीचे नियोजन, विद्यार्थ्यांचा सहभाग आणि सामाजिक संदेश देणाऱ्या कार्यक्रमांचे विशेष कौतुक केले. विद्यार्थ्यांच्या विकासाबरोबर त्यांच्यामार्फत समाजात सकारात्मक बदल घडवणे हेच आमचे ध्येय आहे, असे मत चेअरमन रापा कटेकर यांनी यावेळी व्यक्त केले. तसेच मूकबधिर निवासी संस्थेचे अध्यक्ष माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी विद्यार्थ्यांचे विशेष कौतुक करताना सांगितले, मिरवणूक फक्त विसर्जनाची नव्हती, तर श्रद्धा आणि आत्म्याच्या संवादाची होती, असे प्रतिपादन करत मूकबधिर निवासी विद्यालयाचे चेअरमन रापा कटेकर त्याचबरोबर शिक्षक वर्ग यांचे कौतुक केले. या मिरवणुकीत पालक, शिक्षक आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. गणेश विसर्जनाचा उत्सव केवळ धार्मिकतेपुरता मर्यादित न राहता सामाजिक जाणीव निर्माण करणारा ठरेल, असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला.